गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधू आणि पवार काका पुतण्या एकत्र येण्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत आणि या चर्चांमुळे काँग्रेसची मात्र कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. सोबतच महाविकास आघाडीचं अस्तित्वही धोक्यात आलंय आणि त्यामुळे Mahavikas Aghadi वाचवण्यासाठी काँग्रेसची आता धावाधाव सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष जोरदार तयारी करतोय. या निवडणुकीच्या रणधुमाळीत uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येतील, त्यांची युती होईल या चर्चांना भलतंच उधाण आलं. मात्र त्याचं अजूनपर्यंत पुढे काही झालं नाही. तिकडे Sharad pawar आणि ajit pawar यांच्या पक्षातही मनोमिलनाचे वारे वाहू लागले. त्या वाऱ्याची दिशाही अजून ठरली नाही. मात्र या सगळ्या चर्चेत Congress बाजूला एकटी पडली. ज्या कारणासाठी महाविकास आघाडीची स्थापना केली तिचं अस्तित्वच आता धोक्यात आलंय. Mahavikas Aghadi वाचवण्यासाठी काँग्रेसची धावाधाव सुरू झाली. काँग्रेसकडून सध्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या गाठीभेटी सुरू आहेत. Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आधी Sharad pawar आणि नंतर उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे.
ही लोकशाही वाचवण्याकरता, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र वाचवण्याकरता आणि दोन्ही पक्ष महाराष्ट्र धर्म वाचवण्याकरता आगामी काळात सोबत कसे राहतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं एक संवाद स्थापित करणे अत्यंत आवश्यक होतं. या पार्श्वभूमीवर आज आदरणीय उद्धवजींची भेट झाली.
विधानसभेत सपाटून मार खाल्ल्यावर आता महापालिका निवडणुकांसाठी Congress आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षातून एकला चलोचा सूर पाहायला मिळतोय. शरद पवारांसोबतचे आमदार सत्तेत म्हणजेच अजित पवारांकडे जाणार अशी चर्चा आहे. काँग्रेसला निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाची मदत मिळत नाही अशी तक्रार Congress कार्यकर्त्यांची आहे. विधानसभेच्या अनुभवानंतर आता ठाकरे काँग्रेसनं वेगवेगळं लढावं असा मतप्रवाह दोन्ही पक्षांमध्ये आहे. महाविकास आघाडीतले uddhav thackeray पक्ष आणि Sharad pawar पक्ष आघाडीत सध्या फारसे सक्रिय दिसत नाहीत. अशा स्थितीत Congress राज्यात निवडणुकीत नाही पण विरोधक म्हणून महाविकास आघाडीची मोठ एक ठेवण्याच्या प्रयत्नात आहे. काँग्रेसच्या या प्रयत्नांनी आगामी महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीची सैल होत जाणारी पकड घट्ट होईल का हेच पाहावं लागेल. मनश्री पाठक, झी 24 तास, मुंबई.